प्रमाणपत्र. तर ते कायदा दोन हजार तेवीस मध्ये सुधारणा झाली, त्याच्यात हे अधिकार डीएम डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटला ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटच्या ऐवजी दिले. पण district magistrate can depute this up to tehsildar. परंतु मालेगावमध्ये पण तहसीलदारला जिल्हाधिकाऱ्याने अधिकार दिले, पण त्याचा उपभोग केला नायब तहसीलदारने. म्हणजे सगळ्या सर्टिफिकेट चार हजार अर्ज आले, त्याची सुनावणी, त्याची नोंद घेण्याचे आदेश, जन्म प्रमाणपत्र देण्याचे आदेश हे सगळे नायब तहसीलदारनी दिले. त्या संबंधी मी हरकत घेतली होती. काही रिटायर्ड जजचा लीगल एक्सपर्टचे ओपिनियन सरकारला दिले होते, मुख्य सचिवांकडे तक्रार केली होती. परवा मालेगाव तहसीलदारनी, नायब तहसीलदारनी जे दोन हजार नऊशे एकोणऐंशी जन्म प्रमाणपत्र दिले होते ते रद्द करण्याचे आदेश दिले आहेत. मी एक आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की जसं तहसीलदार कार्यालय इन्व्हॉल्व आहे, तसं मालेगाव महापालिकाचे अधिकारी पण या घोटाळ्यात सामील झालेले लक्षात आले आहे. त्यात मालेगाव महापालिकेने यात आमचा जन्म रजिस्टरमध्ये नोंदीत नाव नाही आहे, रजिस्टर झालं नाही असं सर्टिफिकेट द्यावं लागतंय. त्यांनी ब्लँक सर्टिफिकेट दिले आहे, ब्लँक सह्या करून. म्हणजे इथे मिळाले चार हजार तीनशे आणि दुसऱ्या रजिस्टरमध्ये म्हणजे महापालिकेच्या रजिस्टर आणि तहसीलदारच्या रजिस्टर मधला आकडा टॅली होत नाही, चारशेचा फरक आढळतोय. म्हणून मालेगाव महापालिकेचा या प्रकरणाची पण चौकशी करावी अशी मी मुख्यमंत्री यांना विनंती केली आहे आणि मी आग्रह केला आहे आय जी पोलीसना, या जे जे सरकारी अधिकारी इन्व्हॉल्व आहेत, रेशनिंग ऑफिसर इन्व्हॉल्व आहेत, महापालिका महापालिकाचे अधिकारी, या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे.